चला बाळांनो, आज बनवू बाळंतीण बाईचा आहार. 2 चमचे तूप, ही पाववाटी बाजरीचं पीठ. हे पीठ छान भाजलं, याला काढून घेऊ. परत 1 चमचा तूप, जिरे. तुम्हाला आहे ना जेवढं बनवायचं तेवढं पाणी घाला. चवीप्रमाणे मीठ घालू, बाजरीचं पीठ घालू. याला आता चांगला हलवून घेऊ. आता ही पेज आहे ना अशी हळूहळू घट्ट व्हायला लागेल. ही बाजरी आहे ना उसना असती आणि यांनी ना बाळातीन बाईला दूध पण चांगलं येतं. ह्या आमुषा पोटी आहे ना पेज खायला द्यायची. 1 चमचा गुळ घालू. ही पेज काढून घेऊ. तुमचे बाळ आहेत ना किती दिवसाचे आहेत मला कमेंट करून आहे ना तुम्ही नक्की सांगा. आजीची पेज आवडली असती ना तर चला बरं पटपट लाईक करा आणि फॉलो करा.